प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. केंद्रीय निवडणूक आयोगाने प्रकाशजी आंबेडकरांना घाबरून काळा कानून तयार केला, काळा कायदा तयार केला. होय, असं जर मी म्हटलं तर याच्यामध्ये अतिशयोक्ती होणार नाही. केंद्रीय निवडणूक आयोग केवळ आणि केवळ प्रकाशजी आंबेडकरांना घाबरले आणि त्या घाबरण्यातून त्यांनी एक असा काळा कायदा आणलाय की जेणेकरून भारतीयांच्या स्वातंत्र्यावरती तो गदा येणार आहे. निवडणुका निवडणुकांच्या पारदर्शकतेवर गदा येणार आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींची पार्श्वभूमी आपण थोडक्यात समजून घेऊया. ईव्हीएम मशीनच्या विरोधात आदरणीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी लढाई सुरू केली. ती लढाई आजची किंवा कालची नव्हती, ती लढाई त्यांनी दोन हजार चार पासून सुरू केलेली आहे. सातत्यानं प्रकाशजी आंबेडकरांनी ईव्हीएम मशीनच्या बद्दल एक शंका व्यक्त केली आणि निवडणुका पारदर्शक व्हायला हव्यात यासाठी निवडणुका बॅलेट पेपरवरतीच घ्याव्या यासाठी त्यांनी मागणी केली. एवढं करून प्रकाशजी आंबेडकर थांबले नाही, तर त्यांनी आता निवडणूक आयोगाच्या ह्या ईव्हीएम मशीन म्हणा किंवा विधानसभा निवडणुकीमध्ये अचानक वाढलेल्या शहात्तर लाख मतांच्या विरोधात थेट कोर्टामध्ये याचिका केली. ते कोर्टात लढतायत. दुर्दैवानं त्यांना इतर पक्षांची साथ मिळत नाहीये. मित्रांनो, प्रकाशजी आंबेडकरांनी ज्या वेळेला कोर्टात जाण्याचा निर्णय घेतला त्यावेळेला डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये निवडणूक आयोगानं नियम एकोणीसशे एकसष्ट मध्ये काही सुधारणा करून निवडणुकीच्या संबंधित नोंदींवर सार्वजनिक प्रवेश प्रतिबंधित केला, जेणेकरून पारदर्शकतेवरती प्रश्न निर्माण झाला. त्याच वेळेला पुढील धोके ओळखून प्रकाशजी आंबेडकरांनी सतरा जानेवारी रोजी भारतातल्या सर्व प्रमुख विरोधी पक्षांना सुमारे एकवीस विरोधी पक्षांना पत्र लिहिलं, त्यांच्या प्रमुखांना पत्र लिहिलं. सोळा जानेवारीला पहिलं पत्र त्यांनी काँग्रेस पक्षाला लिहिलं. काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय मल्लिकार्जुन खरगे यांना सोळा जानेवारी रोजी त्यांनी पहिलं पत्र लिहिलं आणि सतरा जानेवारीला ह्या देशातल्या आम आदमी पक्ष, तृणमूल काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना इत्यादी एकवीस पक्षांना त्यांनी पत्र लिहून ई ई व्ही एम मशीनच्या संदर्भात असणाऱ्या लढाईमध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलं आणि नियम एकोणीसशे एकसष्टमध्ये निवडणूक आयोगाने जी सुधारणा घडवून आणलेली आहे तो भविष्यात फार मोठा धोका या निवडणुकीच्या संदर्भातला असणार आहे, पारदर्शकतेमधला असणार आहे, या अधोरेखित करून त्यांना पटवून दिलं आणि त्या विरोधात एक जनसंघर्ष व्यापक पद्धतीनं उभा करण्यासाठी त्यांना त्या पक्षांना आवाहन केलं. परंतु दुर्दैवानं यातल्या एकाही पक्षानं ई व्ही एम बद्दल गंभीरपणे कोणताही लढा उभारलेला नाही. फक्त आणि फक्त पत्रकारांना बाईट देण्याच्या पलीकडं, मीडियामध्ये बोलण्याच्या पलीकडं त्यांनी कोणत्याही प्रकारची कृती केलेली नाही. यातले काही विरोधी पक्ष नेते चक्क लेखक बनले. उदाहरणार्थ आमचे राहुलजी गांधी, भारताचे विरोधी पक्ष नेते सन्माननीय राहुलजी गांधी यांनी चक्क लेखकाच्या भूमिकेतून या ई व्ही एम मशीनच्या धांदलीच्या विरोधात, निवडणूक आयोगाच्या विरोधात एक लेख लिहिला. अर्थात तो लेख अत्यंत अभ्यासपूर्ण होता, त्यात वा वाद नाही. राहुलजी गांधी यांनी नेमक्या मुद्द्यावरती बोट ठेवलं, मर्मावरती बोट ठेवलं होतं. याला उत्तर देणं अपेक्षित होतं निवडणूक आयोगाकडून, कारण निवडणूक आयोगाच्या एकूण कारभाराच्या विरोधातला ई व्ही एम मशीनच्या गडबडीच्या संदर्भातला हा लेख होता. त्याला उत्तर निवडणूक आयोगानं द्यायला पाहिजे होतं, परंतु त्याला उत्तर द्यायला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, भारतीय जनता पक्षाचा नेता देवेंद्र फडणवीस हे उत्तर देत आहेत. निवडणूक आयोगानं जे उत्तर देणं अपेक्षित होतं ते उत्तर आमचे फडणवीस देऊ लागले, भारतीय जनता पक्षाचे लोक देऊ लागले. निवडणूक आयोग बा बाजूला राहिला. भानगड काय, गोम काय, निवडणूक आयोगाची बाजू तुम्ही का म्हणून घेता? बरं, दोन हजार चार मध्ये मी मगाशी म्हटलं की दोन हजार चार पासून प्रकाशजी आंबेडकर हे ई व्ही एम मशीनच्या विरोधामध्ये लढत होते. ते एकटे नव्हते लढत, तर त्यांच्या बाजूनं त्यावेळेला भारतीय जनता पक्ष सुद्धा लढत होती.
हे खरं आहे की भारतीय जनता पक्ष सुद्धा ईव्हीएम मशीनवरती शंका घेऊन त्या विरोधामध्ये लढत होती. त्यांचे सुब्रमण्यम स्वामी यांनी कोर्टात जाण्याची देखील तयारी केलेली होती किंवा गेले होते, माहीत नाही. परंतु भारतीय जनता पक्ष हा ईव्हीएम मशीनच्या विरोधामध्ये लढत होता. अचानक दोन हजार चौदा पासून भारतीय जनता पक्ष निवड या ईव्हीएम मशीनच्या विरोधात बोलण्याच्या ऐवजी ईव्हीएम मशीनचे समर्थन करू लागला. काय भानगड काय? कधी कधी शंका येते की दोन हजार चौदा मध्ये काँग्रेस हारली नाही तर काँग्रेसनं सत्ता बीजेपीकडे काही वर्षांकरता सुपूर्द केली की काय, हस्तांतरित केली की काय, आणि त्यामुळे काँग्रेस पक्ष देखील या ईव्हीएम मशीनच्या विरोधामध्ये बोलायला तयार नाही. फक्त एक आर्टिकल लिहिला म्हणून त्यांची भूमिका संपत नाही, त्यांची जबाबदारी संपत नाही. भारताचे विरोधी पक्ष नेते राहुल गांधी आहेत. राहुलजी गांधी यांनी संसदेमध्ये हा मुद्दा मांडायला पाहिजे, लोकसभेत त्यांनी भांडायला पाहिजे, लोकसभा अक्षरशः त्यांनी दणाणून टाकली पाहिजे. ईव्हीएम मशीन जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्ही निवडणुका होऊ देणार नाही आणि तुम्ही निवडून आलाय आम्हाला मान्य नाही, तुम्हाला ते तुमचे निर्णय निकाल तुमचे मान्य नाही असं बोलून त्यांनी त्या ठिकाणी दणाणून टाकायला पाहिजे होतं. ज्या पद्धतीने प्रकाशजी आंबेडकरांनी कोर्टामध्ये याचिका केली त्यांनी कोर्टामध्ये लढायला पाहिजे होतं, परंतु ते काही न करता फक्त एका पेपरमध्ये आर्टिकल लिहून ते मोकळे झाले. बाकीची लढाई प्र फक्त आणि फक्त प्रकाशजी आंबेडकर लढतायत. फक्त लढत नाही ते कोर्टामध्ये, तर सुजात आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली सोलापूरमध्ये आक्रोश मोर्चा देखील आयोजित केलेला आहे. ठिकठिकाणी ईव्हीएम मशीनच्या विरोधात त्यांनी निदर्शनं केली, आंदोलनं केली, सह्यांची मोहीम राबवली. आज मोर्चा काढतायत. या भ्रष्टाचाराच्या विरोधात निवडणुकीतल्या निवडणुकीमधल्या केवळ आणि केवळ आंबेडकर घराणे लढत आहे. बाकीचे विरोधी पक्ष काय करतायत? मिलीभगत तर नाही, शंका लोक घेतायत. लोकांच्या मनात अनेक प्रकारच्या शंका आहे की बाकीचे विरोधी पक्ष फक्त नावाला का बोलतात, कृती का करत नाही. आणि म्हणून प्रकाशजी आंबेडकरांनी जी आज तेवीस तारीख तेवीस जून ह्या निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये हायकोर्टात एक निर्णय येण्याची शक्यता आहे. बघू तो निकाल काय लागतो काय नाही. परंतु ईव्हीएम मशीनच्या विरोधात प्रकाशजी आंबेडकरांनी जो लढा उभा केलाय त्याला घाबरून निवडणूक आयोगानं एक काळा कायदा आणलाय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तो काळा कायदा असा आहे की पंचेचाळीस दिवसामध्ये निवडणुकीच्या संदर्भातले सगळे फोटो, सगळे व्हिडिओ हे डिलीट करण्यात यावे.
त्याचे पुरावे मागे ठेवू नका. का का म्हणून? अरे ज्या निवडणूक आयोगाकडून निवडणुका पारदर्शक व्हाव्या पारदर्शक व्हाव्या ही अपेक्षा आहे, तेच निवडणूक आयोग तोच निवडणूक आयोग पंचेचाळीस दिवसामध्ये सगळ्या प्रकारचे फुटेज नष्ट करा का म्हणतंय? का म्हणतंय? कर नाही त्याला डर कशाला पाहिजे? तुम्ही स्वच्छ आहात ना? तुम्ही काही काळबेरं काही केलेलं नाही ना? तुम्ही घाबरता कशाला? फुटेज का नष्ट करायला मा मागताय? हा भारतीय मतदारांचा अपमान आहे, भारतीय जनतेचा अपमान आहे, भारतीय जनतेच्या विचार स्वातंत्र्यावर, भारतीय जनतेच्या मूलभूत अधिकारांवर तो घाला घालण्यात आलेला आहे. हा काळा कायदा मागं घ्या असं आवाहन ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी केलेलं आहे. न्यायालयीन लढाई सुरू आहे, त्यामुळं आपण या संदर्भात विशेष काही बोलू शकत नाही. आणि एक अपेक्षा आहे, न्यायालयाचा जो काही निर्णय येईल तो भारतीय जनतेच्या स्वातंत्र्याचं रक्षण करणारा येईल, ही अपेक्षा तर आहेच आहे. न्यू न्यायालयाकडून नेहमीच आम्हाला एक अपेक्षा राहते, कारण न्यायालय हे कोणा एका व्यक्तीच्या इशाऱ्यावर नाही तर भारतीय संविधानावरती चालते. भारतीय संविधानाच्या कलमानुसार, भारतीय संविधानातल्या तरतुदीनुसार न्यायालय आपलं काम करतंय आणि म्हणूनच आम्हाला न्यायालयाकडून न्यायाची अपेक्षा आहे, भारतीयांना न्यायाची अपेक्षा आहे. नि निकाल लवकरात लवकर येईल आणि ई व्ही एम मशीनच्या संदर्भातले जे आक्षेप आहे प्रकाशजी आंबेडकरांनी नोंदवलेले ते कोर्टामध्ये सिद्ध होतीलच होतील या याची आम्हाला अपेक्षा आहे, आशा आहे. बघूया, घोडा मैदान जवळ आहे. प्रकाशजी आंबेडकरांच्या या लढ्यात विरोधी पक्षाने सुद्धा आपली साथ द्यावी एवढंच आवाहन या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. जय भीम, जय संविधान.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.